मतदानासाठी बाहेर पडलेल्या मतदारांवर पिसाळलेल्या कुत्र्याचा हल्ला, लहान बाळासह 15 मतदारांचे तोडले लचके, जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार. जालना शहरात महानगरपालिका निवडणुकीसाठी मतदानाची लगबग सुरू असतानाच मतदानासाठी घराबाहेर पडलेल्या मतदार आणि लहान बालकांचे पिसाळलेल्या कुत्र्यानं हल्ला चढवत लचके तोडले आहेत. लचके तोडल्यानं जखमी झालेल्या मतदारांबरोबरच 10 ते 15 बालकावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमी तरुणासह बालकांना घेऊन पालके रुग्णालयात पोहोचल्यानं एकच गर्दी झाली होती. जालना शहरातील सरस्वती भुवन विद्यालय व शनी मंदिर परिसर, काली मस्जिद परिसरातील उर्दू हायस्कूल मतदान केंद्र परिसरात कुत्र्यांनी मतदारांचा बालकांचं लचके तोडले आहेत. कुणाच्या पायाचे, कुणाच्या हाताचे बोटं तर कुणाच्या पाठीचे लचके तोडले आहेत. त्यामध्ये शिवराज गणेश व्यवहारे, शेख मोबीन, तारेक सुभानी, सर्वेस कृष्णा सुपारकर, नासिर चौस, राजश्री कसबे, शेख रेहान, सय्यद सलाउद्दीन अमिनुद्दीन शेख, मोहसिन कुरेशी, आसिफ कुरेशी, संगीता अशोक साळवे, स्नेहा श्रीनिवास येमूल, शेख अतिक यांचा समावेश असून या जखमींवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आशिष राठोड यांनी म्हटलं आहे.
मिलन बाजार चौक के पास में, मिलन चौक के पास में जो कुरैशी मोहल्ले का अफान होटल है, यहाँ पर ये अपघात हुआ. यहाँ से जो ये कुत्ते ने काटना शुरू किया तो पूरी बाजार गली से, उसके बाद में जो है तो पीछे की मनियार गली, टट्टूपुरा, दुखी नगर, इस एरिया के अंदर ये कुत्तों का जो है तो काटते जमावड़ा चालू है लोगों के पीछे. बहुत तकलीफ हो रही है और कुत्तों
क्या मांग है आप तुम्हारी?
हमारी मांग ये है कि जल्दी से जल्दी यहाँ से जो है तो ये कुत्तों को यहाँ से हटाया जाए. किसी के उंगलियां खा जा रहे, किसी के पैर काट के खा जा रहे, कोई एक बच्चे की उंगली काट दी है, घातक है ये. इसके लिए सरकार ने, प्रशासन ने कुछ ना कुछ आवाज़ उठाना चाहिए. यहाँ पर कैसा है, पहले गरीब पिछड़े लोग ज़्यादा है यहाँ पर, पहले यहाँ पर ध्यान देने वाला कोई नहीं है. सरकार का काम है इधर ये लोगों की तरफ ध्यान देना चाहिए.
क्या नाम है भाई आपका?
हम आसिफ कुरैशी, अब्दुल रहीम.
आम्ही मार्केटमधून येत होतो. मुलगी माझ्या हातालाच होती धरेल, ते बसेल होतं. त्यांना लगेच त्यानं पाहिलं, लगेच अचानक त्यानं धरलं कुत्र्याला. मग याईनं लात मारली तिच्या पप्पानं, तेव्हा सोडलं, नाही तर सोडण्यात नव्हतं ते. याईनं लात मारल्यानंतर सोडलं त्यानं.
आज आम्ही वोटिंगसाठी बाहेर निघालो होतो, तर नेमकं आम्ही नाव सर्च करत होतो, वोटर ID कुठे आपला ते एरिया बघत होतो. तर हे सरस्वती भुवन शाळा नाही का, तिथं आम्ही उभं होतो आणि नेमकं मागून एक कुत्रा आला आणि ते चावला त्यांनी माझ्या वाईफला. आणि ते असं वाईफलाच चावला नाही, 15 ते 20 लोकं पूर्ण एवढे जे एरियामध्ये पूर्ण भरलेले आहे. तर आम्ही आलो हॉस्पिटलला, सगळ्या लोकांना, काही लोकांना हात तोडलं, काही लोकांना पाय रसपलं, छोटे छोटे 2-3 वर्षाच्या मुलांना पण चावलं ते. माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर त्या कुत्र्याला पकडावा आणि बाकी लोकांना सेफ्टी, मुलांना सेफ्टी पाहिजे, असं लवकर ॲक्शन घ्यावा. आणि मेन म्हणजे ते कुत्र्याला जखम झालेले आहे आणि जखम झाल्यामुळे ते चावला अजून डेंजरस आहे. तर लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं त्या कुत्र्याला पकडलं तर बरं होईल. आणि कलर त्याचा ब्लॅक कलर टाईप आहे कुत्र्याचा, म्हणजे ते ओळखण्यासाठी तुम्ही एवढी माझी अपेक्षा आहे की लवकर ॲक्शन घ्या आणि पकडा कुत्र्याला.
म्हणजे ताई मतदानाला गेल्या त्यावेळेस ही घटना घडली.
हां, मतदानासाठी निघालो बाहेर, मतदान झालं पण नाही अजून, नेमकं ते चावला म्हणून आम्ही इकडे आलो हॉस्पिटलला.